सार्थ श्री Dnyaneshwari अध्याय सोळावा ओवी अर्थ ओवी दोनशे सोळा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आसुरी संपत्तीचे स्वरूप सांगतात. एक दंभ. आसुर दोषांमध्ये ज्यांची मुख्य दोष म्हणून मोठेपणाची प्रसिद्धी आहे तो दंभ असा आहे. ज्याप्रमाणे आपल्या आईची निंदा करून तिचा दोष लोकास उघड सांगून तिची निर्भत्सना केली असता ती तीर्थाप्रमाणेच आपल्यास पावन करणारी आहे, तरी पण आपल्या पतनास अधोगतीला नेण्यास तीच कारणीभूत होते. किंवा श्री गुरूंनी उपदेशिलेली व त्यापासून आपण संपादन केलेली ब्रह्मविद्या ती चव्हाट्यावर उघड प्रसिद्ध करीत बसले तर ती विद्या इष्ट फल देणारी म्हणजे आपले परमाहित करणारी असूनही ती आपल्या अहितास कारणीभूत होते. जी नाव आपण स्वतः महापुरात शिरून आपण बुडत असताना आपल्याला काढून वेगाने पलीकडील तीरास नेऊन पोचविते, ती नावच जर आपण आपल्या डोक्यावर बांधून घेतली तर ती ज्याप्रमाणे आपल्यास बुडविते. जीवाचे भरणपोषण करण्यास कारणीभूत असणारे जे अन्न तेच उत्तम म्हणून जर वाजवीपेक्षा अधिक सेवन केले तर ते अन्नच खरे, परंतु अजीर्ण होऊन विषाप्रमाणे घातक होते. त्याप्रमाणे इह परलोकीचा सहाय्यक सखा जो धर्म तो जर चव्हाट्यावर बोलून उघडा केला असता तो धर्म आपल्यास तारणाराच खरा, परंतु तो पात पातकासच दोषासच कारण होतो. म्हणून हे वीरा, आपण केलेल्या सर्व धर्माचा पसारा वाचेच्या चव्हाट्यावर ठेवला म्हणजे जर चोहीकडे आपल्याच वाचेने तो प्रसिद्ध केला तर धर्मच अधर्म होतो, म्हणून तोच दंभ होय असे समज. दोन दर्प. आता मूर्ख मनुष्याच्या जिभेवर काही अक्षरांचा शिंतोडा पडला म्हणजे त्यास चार अक्षर आली म्हणजे तो जसा ब्रह्मदेवाच्या सभेतही सभा समाधान पावत नाही, त्या सभेस तुच्छ मानतो. किंवा तबेला ठेवणाऱ्या लोकांचा तबेल्यातील ठाणबंदी घोडा जसा ऐरावत ऐरावतासही कमी दर्जाचा मानतो, अथवा सरडा काटेरी झाडाच्या कुंपणाच्या वरच्या टोकावर बसला म्हणजे तो स्वर्गालाही नीच ठेंगणा मानतो. तृण हेच इंधन जळण मिळाले तरी अग्नीच्या ज्वाला ज्याप्रमाणे आकाशात धाव घेऊन पोहोचतात, किंवा डबक्यातील मासा आपल्या डबक्यातील पाण्याच्या बळावर समुद्रासही मुळीही मोजत नाही, किंमत देत नाही, अथवा ज्याप्रमाणे एक दिवस परान्न मिळाले की तेवढ्यानेच दरिद्री मनुष्य उन्मत्त होतो, ज्याप्रमाणे जो स्त्री, धन, विद्या, स्तुती व बहुमान यांच्या क्षणिक प्राप्तीने उन्मत्त होतो, एखाद्या दिवशी ढगांची छाया पडलेली पाहून आता आपल्याला बसावयास छायेविना दुसरी सावलीची काय करायचे आहे अशा विचाराने दैवहीन मनुष्य ज्याप्रमाणे आपले राहण्याचे घर मोडून टाकतो, किंवा जसा मृगजळ पाहून एखादा मनुष्य आपल्या घरातील आड बुजून टाकतो किंवा तळे फोडतो, अधिक काय सांगावे, याप्रमाणे संपत्तीच्या योगाने जे उन्मत्त होणे तोच दर्प होय असे समज.
तीन. अभिमानश्च. आणि सर्व जगांचा वेदावर नितांत भरवसा आहे व सर्व विश्वाला एकमेव ईश्वरच पूज्य आहे आणि सर्व जगात तेजस्वी असा एकमेव सूर्यच आहे, त्याविना दुसरा कोणीही तेजस्वी नाही. संपूर्ण जगाच्या इच्छेचे, महत्वाकांक्षेचे एकमेव स्थान, इच्छेचा विषय म्हणजे सार्वभौमपद हे होय. तसेच न मरणे, आपण कधीही मरू नये हेही सर्व जगास निर्विवादपणे आवडते. म्हणून लोक मोठ्या उत्साहाने विश्वासाचे स्थान अशा वेदांचे व वंदनीय ईश्वराचे वर्णन करू लागले तर ते ऐकून लागलीच यांचेविषयी ज्याच्या मनात मत्सर उत्पन्न होतो व तो गर्वाने फुगतो व म्हणतो की मी ईश्वरासच खाऊन टाकीन, वेदास तर विषच घालून ठार करीन व जो सर्वांचे रक्षण करणारा ईश्वर त्या ईश्वराची सत्ता हरण करीन. पतंगाला दिव्याची प्रकाशमान ज्योत आवडत सहन होत नाही, काजव्याला सूर्याचा तिटकारा येतो व टिटवीने समुद्राशी वैर मांडले, त्याप्रमाणे अभिमानाच्या मोहाने मदाने त्याला ईश्वराचे तर नावही सहन होत नाही व वेदासही मला ही एक सवतच झाली असे म्हणतो. अशा प्रकारे ज्याच्या अंगात मान्यतेचा पुष्टगंड अतिशय ताठा भरलेला असतो तोच अभिमानी होय. तो पुरुष अतिशय उन्मत्त असून रौरव नरकाचा रहदारीचा हमरस्ताच होय. चार. क्रोध. आणि दुसऱ्याचे सुख पाहण्याचे निमित्त मात्र होण्याबरोबर ज्याच्या मनोवृत्तीत क्रोधरूप अग्नीचे जणू विषच चढते, ज्याप्रमाणे तापलेल्या तेलाची व थंड पाण्याची भेट झाली असता तो तापलेल्या तेलात जास्त जाळच भडकतो किंवा चंद्राला पाहूनच कोल्हा आपल्या मनात जळफळायस लागतो, ज्याच्या योगाने सर्व विश्वाचे आयुष्य उजळून निघते व सर्व व्यापार सुरू होतात, तोच सूर्य प्रातःकाळी उगवलेला पाहून पापी घुबडाचे मात्र डोळे फुटतात. जगाची जी पहाट झाली म्हणजे सर्व लोकांस सुख होते, पण तीच पहाट चोरास मरणाहूनही जास्त वाईट दुःखदायक वाटते आणि सर्पास दूध घातले तरी त्याचे भयंकर असे काळकूट विषच होते. वडवाग्नी हा अगाध अशा समुद्रजलाचे जो जो अधिकाधिक प्राशन करतो तो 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 वडवाग्नी उलटा अधिकच प्रतिब्ध होतो प्रदीप्त होतो आणि त्याला शांतता तृप्ती म्हणून कसलीही ती मुळीच होत नाही. त्याप्रमाणे दुसऱ्याची विद्या, विनोद, वैभव, ऐश्वर्य यांनी सर्वतोपरी संपन्न अशी सभग्यता ही जो जो पाहतो तो तो संतोष दुणावतो व ज्याच्या अंगाचा अगदी तिळपापट हो तिळपापड होऊन जातो तोच क्रोध आहे असे समज. पाच. पारुष्यमेवच. ज्याचे मन म्हणजे जणू सर्पाचे वारुळच असते, परप्राणघातक संकल्पयुक्त असून ज्याची दृष्टी बाणांच्या अग्राप्रमाणे तीक्ष्ण सुटणारी असते व ज्याचे भाषण म्हणजे अग्नीच्या निखाऱ्याचा वर्षावच होय, म्हणजे त्याप्रमाणे ते प्रखर असते आणि ज्याच्या इतर ज्या ज्या काही क्रिया आहेत त्या पोलादी करवताप्रमाणे इतरांना त्रासदायक असतात. अशा प्रकारे जो दुसऱ्याच्या शरीरास मनास भेद होणाऱ्या कठोर क्रियांनी अंतर्बाह्य भरलेला आहे, तो मनुष्यामध्ये अधम आहे असे समज. याप्रमाणे तो मनुष्य पारुष्याची, कठोरपणाची केवळ मूर्तीच होय. सहा अज्ञानम. आता अज्ञानाची लक्षणे सांगतो ती ऐक. ज्याप्रमाणे दगड हा थंडी व ऊन यांच्या उष्ण शीत स्पर्शाची वेगळीक मुळीच जाणत नाही किंवा जन्मांध रात्र व दिवस हा भेद मुळीच जाणत नाही. अग्नी खावयास भडकला म्हणजे तो जसा कोणत्या वस्तूचा नाश करावा किंवा कोणतीचा करू नये हे यथा योग्यायोग्य जाणत नाही, अथवा परीस हा सोने किंवा लोखंड यात जसा भेद जाणत नाही, किंवा स्वयंपाकातील पळी ज्याप्रमाणे नाना तऱ्हेच्या रसात फिरविण्याच्या निमित्ताने प्रवेश करते पण ती रस किंवा रसाची रुची यांचा उपभोग घेणे जाणत नाही, अथवा वारा वाहू लागला म्हणजे हा लहान किंवा मोठा रस्ता बऱ्यावाईट मार्गास न समजता सर्वत्र वाहतो, त्याप्रमाणे चांगल्या किंवा वाईट कृत्याकृत्यांच्या विचाराविषयी जे आंधळेपण असते, ही वस्तू चांगली, स्वच्छ किंवा मळकट असे न जाणता लहान मूल जसे जी वस्तू पाहिल ती तोंडात घालते, त्याप्रमाणे पाप व पुण्याची खिचडी तयार करून खात असता त्याची सुखदुःखरूपी फले भोगता ज्याच्या बुद्धीस तिच्या व्यवहारात बरे किंवा वाईट यांचे काहीच तारतम्य वाटत नाही, अशी जी स्थिती तिलाच अज्ञान असे नाव आहे. या बोलण्यात अन्यथा नाही. याप्रमाणे सहाही दोषांची लक्षणे तुला सांगितली. दैवी संपत्तीपेक्षा आसुरी संपत्तीची संख्या कमी आहे, तरीही हे सहा दोषांच्या अंगाने युक्त असल्यामुळे ही आसुरी संपत्ती मोठी बलाढ्य झालेली आहे. ज्याप्रमाणे एखाद्या सडपातळ सुंदर स्त्रीच्या शरीराची ठेवण अंगासरशी असते खरी, तरी पण तिच्या ठिकाणी विषय अधिक असतो, किंवा प्रलयाग्नी, विद्युत अग्नी व वडवाग्नी या तीन अग्नीची संख्या प पंक्ती पाहू गेले असता थोडी आहे, पण ते खाण्यासाठी भडकले तर त्यांना प्राणाहुती करण्याला हेही विश्व पुरणार नाही. ब्रह्मदेवास शरण गेले तरीही ज्यास कफ, पित्त, वात क्षोभात्मक त्रिदोष झालाच आहे त्या मनुष्याचे मरण चुकत नाही. त्या तीन दोषांचा दुप्पट हे सहा दोष आहेत असे समज. या संपूर्ण सहा दोषांनी ह्या आसुरी संपत्तीची उभारणी झाली असली तरी ती आपल्या पराक्रमात कमी आहे असे नाही. परंतु दुष्ट अनिष्ट ग्रहाच्या समुदायाचा योग एखाद्या वेळी जसा एकाच राशीला येतो किंवा निंदा करणाऱ्याच्या जवळ जशी सर्व पापे येतात, मरण समीप आलेल्या मनुष्यास ज्याप्रमाणे सर्व रोग व्यापून ग्रस्त करतात किंवा कुमुहूर्ताच्या वेळी कुयोग एकत्र होतात, दुसऱ्या एखाद्यावर विश्वास ठेवणाऱ्या मनुष्यास ज्याच्यावर विश्वास ठेवला त्याने चोराच्या तावडीत सापडावावे किंवा थकलेल्या भागलेल्या मनुष्यास जसे महापुरात घालावे म्हणजे त्याचे जसे वाईट परिणाम होतात, त्याप्रमाणे या सहा दोषांकडून मनुष्याचे अतिशय अनिष्ट अहित होते. किंवा शेळीचे आयुष्य संपत आले की मग ती चरत असताही तिला सात नांग्याची इंगळी चावण्याचा योग यावा, त्याप्रमाणे हे सर्वच्या सर्व सहाही दोष त्या मनुष्यास प्राप्त होतात.
मोक्षमार्गाची वाटचाल करणाऱ्या मोक्ष स्वरूपाचे व मोक्ष साधनाचे त्यास अचूक ज्ञान नसल्यामुळे जर या दंभादी दोषांचा नुसता शिंतोडा पडला तरीही मी संसार सागरातून निघणारच नाही असे म्हणून तो संसारातच बुडून राहतो. अर्जुना, अधम योनीच्या पायऱ्यांनी खाली उतरत उतरत जन्म घेत तो स्थावर योनीच्या तळापर्यंत येऊन ठेपतो. त्याच्याच ठिकाणी हे सहा दोष एकत्र होऊन त्याच्याकडे ही आसुरी संपत्ती वाढविली जाते असे जाण. याप्रमाणे जगात ज्या ह्या दोन संपत्ती प्रसिद्ध आहेत त्यांची निरनिराळी लक्षणे तुला सांगितली. या दैवी संपत्तीवान व आसुरी संपत्तीवान अशा लोकांच्या वागणुकीचे हे अनादिसिद्ध मार्ग चालत आलेले आहेत. नाद ज्याप्रमाणे वाद्याशिवाय कोणासही ऐकू ऐकू येत नाही किंवा पुष्पाशिवाय मकरंद सुवास मिळत नाही, त्याप्रमाणे ही आसुरी प्रकृती संपत्ती जोपर्यंत एखाद्या शरीराचा आश्रय करीत नाही तोपर्यंत ही एकटी दृग्गोचर होत नाही. मग लाकडावर लाकूड घासल्यामुळे जसा त्या ठिकाणी अग्नी प्रकट झाल्याचा दृष्टीस पडतो, तशी मनुष्याच्या देहात ही आसुरी संपत्ती ओतप्रोत भरलेली दृष्टोत्पत्तीस येते. ज्यावेळी ऊस जसजसा वाढत जाईल तसतसा त्यातील रसही वाढत जातो, त्या त्याप्रमाणे हिने आश्रय केलेल्या प्राण्याचा देह जसजसा वाढेल तसतशी ती आसुरी संपत्तीही आत वाढत जाते. आसुरी संपत्तीच्या दोषांच्या समुदायाने युक्त असे जे प्राणी जन्मलेले आहेत त्यांची लक्षणे तुला सांगतो, ऐक. प्रवृत्तींच निवृत्तींच. जर पुण्याचरणाविषयी प्रवृत्ती धरावी किंवा पापाचरणापासून निवृत्त व्हावे यास ओळखणाऱ्या ज्ञानाची रात्र म्हणजेच त्यांचे अंतःकरण असते. कृत्याकृत्य विवेक नसतो. कोशकिडा आवेशाने आपले घरटे बांधू लागला म्हणजे त्या बांधण्याच्या भरात ज्याप्रमाणे आपल्याला बाहेर निघण्याला किंवा आत प्रवेश करण्याला वाट पाहिजे ती आहे किंवा नाही इकडे लक्ष न देता घरटे तयार करून आत कोंडला जातो. अथवा आपण दिलेले हे भांडवल वसूल होऊन परत येईल किंवा नाही हा पुढील विचार न पाहता मूर्ख मनुष्य एखाद्या चोरास कर्जाऊ पैसे देतो. त्याप्रमाणे आसुरी संपत्तीचा आश्रय करणारे जे लोक आहेत ते प्रवृत्ती व निवृत्ती हे दोन्ही मार्ग जाणीत नाहीत. न शौचम. आणि शुचित्व म्हणून काय वस्तू आहे तर त्यांना स्वप्नात देखील माहीत नसते. कारण कदाचित कोळसाही आपल्याला आपल्या काळेपणास टाकील, कदाचित कावळाही पांढरा होईल आणि कदाचित राक्षसांनाही मांस खाण्याचा वीट येऊ शकेल. पण अर्जुना, ज्याप्रमाणे मद्याच्या पात्रास पवित्रपणा कधीही येत नाही त्याप्रमाणे या आसुरी संपत्तीवान प्राण्यास शुचित्व केव्हाही येणार नाही. नापी चा चाचारा का म्हणशील तर ते का शास्त्रोक्त क्रिया वा विधिवत कर्माची इच्छा करतात का? वाडवडिलांच्या आज्ञेकडे किंवा आचरणाच्या चालीरीतीकडे पाहतात त्यांच्या शास्त्रसंवादी आचारविचाराची तर त्यांना दादही नसते. त्यांचे पशुवत वर्तन असते. म्हणजे ज्याप्रमाणे शेळी हवे ते चरते किंवा वारा वाटेल तिकडे वाहतो, तसेच अग्नी एकदा भडकल्यावर हव्या त्या पदार्थास जाळून टाकतो, त्याप्रमाणे आपल्या स्वैर इच्छेला पुढे करून ते आसुरी संपत्तीचे लोक स्वैर आचरण करतात. न सत्यम व त्यांचे सत्याबरोबर नेहमीचेच हाडवैर असते. जर विंचू आपली नांगी मारून त्या योगाने लोकांच लोकांस गुदगुल्या करू शकेल तरच त्यांच्या बोलण्यात सत्य बोलणे आढळेल. गुदद्वारातून निघणाऱ्या वाऱ्याबरोबर जर जर सुगंधाचे येणे घडेल तरच त्या आसुरी संपत्तीच्या लोकांजवळ सत्य सापडेल. अशा प्रकारे काही एक न करताही ते स्वभावतःच वाईट असतात. आता त्यांच्या बोलण्याचा नवलाव तुला सांगतो. एरवी उंटाच्या ठिकाणची अवयवरचना पाहू गेले तर त्यात त्याचा कोणता अवयव नीट आहे म्हणून सांगावे, त्याप्रमाणे आसुरी संपत्तीच्या लोकांची स्थिती त्यांच्यात आहे, त्यांच्यात चांगले काय आहे? परंतु प्रसंगानुसार सांगतो ते ऐक. धुराड्याचे तोंड ज्याप्रमाणे धुराच्या लोटच्या लोट बाहेर ओकीत असते, त्याप्रमाणे जी आम्ही आसुरी असुरांची भाषणे सांगणार आहोत ती तशीच असतात असे समज. असत्यम. तर विश्व हे ठिकाण प्रवाहरूपाने अनादी चालत आलेले आहे. त्याचा ईश्वर हा सर्वात श्रेष्ठ राजा असून तो देखील नियंता आहे आणि तेथील चावडीवर वेद हे न्याय व अन्याय यांचा निवाडा करतात. वेद निर्णयानुसार जी अन्यायी ठरविला जातो त्याला नरकभोगाची शिक्षा होते व त्या वेद निर्णयानुसार जो न्यायी ठरविला जातो तो सुखाने स्वर्गात वास्तव्य करून राहतो. अशी जी ही विश्वाची व्यवस्था अनादिकालापासून चालत आलेली आहे तिला ते असुर हे सर्व खोटे आहे असे म्हणतात. ज्यांना यज्ञाचे वेड लागले आहे ते यज्ञ करून फसले. ज्यांना देवाची पूजा करण्याचे वेड लागले आहे ते मूर्तिपूजा शिवलिंगार्चन करून फसले व हा संसार टाकून भगवी वस्त्रे धारण करणारे संन्यासी व जे योगी होतात तेही समाधी योगाच्या भ्रमाने फसले. या जगात आपल्या सामर्थ्याने जे जे मिळविता येईल व ज्याचा उपभोग घेता येईल ते ते भोगावे, त्या वाचून दुसरे निराळे पुण्य काय आहे? किंवा अंगात शक्ती नसल्यामुळे सर्व विषयोपभोग एकत्र जमविता येत नाहीत व काही विषय मिळतील त्यांचा उपभोगही ज्याला घेता येत नाही म्हणून विषय सुखावाचून पीडित होणे तेच पाप होय. श्रीमान लोकांचे प्राणहरण करणे हे जर खरोखर पाप आहे असे म्हणावे तर त्यांचे सर्वस्व धन आपल्या हातात येते हे खात्रीने पुण्यफल नाही काय? जो पलवान जो बलवान असतो तो अशक्ताला खातो, त्याचा नाश करतो, हेच तर बाधक असे पाप म्हणावे. तर मोठे मासे लहान माशास खातात तर त्या पापापासून त्यांचे निसंतान कसे व का होत नाही? अप्रतिष्ठम.
आणि हे दोन्ही कुळे शोधून मुलगा व मुलगी यांचा विवाह शुभ मुहूर्तावर केला जावा, हाच जर प्रजेच्या उत्पत्तीच्या बाबतीत हेतू असेल तर पशुपक्ष्यादिक ज्या जाती आहेत, ज्याच्या अनिवार्य संततीचीही गणना नाही, त्यांची कोणती सुमुहूर्ते पाहून कोणत्या विधी विधानाने लग्न केली जातात? चोरीचे द्रव्य कोणाजवळ आले व त्या चोरून आणलेल्या धनाचा कोणी उपयोग केला असता कोणास ते विषाप्रमाणे बाधले आहे काय? किंवा विषयाच्या आवडीने कोणी व्यभिचार केला तर त्यास कोड उत्पन्न झाले आहे काय? अनीश्वरम. म्हणून देव ईश्वर जो जगाचा सत्ताधारी स्वामी आहे तो धर्माधर्म भोगावयास लावतो, म्हणजे धर्माधर्म सापेक्षतेने जीवाकरवी सुख आणि दुःख ही फळे भोगवितो. किमन्यत. आणि त्या लोकी जो जी शुभाशुभ कर्मे करतो तो परलोकी त्या त्या कर्मानुसारच त्यांची फळे भोगतो. हे शास्त्राचे म्हणणे खरे असे मानावे, परंतु भोगयातनात्मक परलोक व फलदाता नियामक देव ईश्वर प्रत्यक्ष दिसत नाही म्हणून ते नाहीतच, म्हणून ते व त्याविषयी बोलणे व्यर्थ होय. आणि पुण्य किंवा पाप करणारा येथे मरण पावतो, नंतर त्यांची फळे भोगण्यास कोण उरतो व भोग्यस्थान तरी कोणते? स्वर्गलोकी शास्त्र म्हणते त्याप्रमाणे जर उर्वशीच्या उपभोगाने इंद्र सुखी असतो तर प्रत्यक्ष नरकात लोळणारे किडेही स्वतः स्त्री भोगण्यात तसेच संतोष संतोषी सुख मानतात. म्हणून नरक किंवा स्वर्ग ही पापकर्माची फले नाहीत, कारण त्या नुसत्या गप्पा आहेत, कारण तो त्या दोन्ही ठिकाणी कामाचाच सुखो सुखोपभोग समानच प्राप्त होतो. अपरस्परम संभूतम. याच कारणास्तव कामाच्या इच्छेने स्त्री व पुरुष यांची जोडी एकत्र झाली म्हणजे त्यापासून सर्व जग उत्पन्न होते आणि आपल्या हिताकरिता जे जे लागेल ते ते कामाकडून पोसले जाते. म्हणजे स्वेच्छेनुसार आपण जे काही मिळवतो नंतर त्याचा आपल्यास वीट येऊन परस्परात द्वेष उत्पन्न होऊन कामच त्यांचा किंबहुना साऱ्या जगाचा नाश करतो. याप्रमाणे जगाच्या उत्पत्तीस नाशास कामावाचून दुसरे काही कारण नाही असे ते असुरी लोक वल्गना करतात. आता ह्या निंद्य गोष्टी बोलणे पुरे, या बोलण्याचा जास्ती विचार नको, कारण याविषयी चर्चा करणे त्यात केवळ वाचा व्यर्थ होते.